ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा. मागच्या भागात आपण बघितलं की कश्यप आणि आदितीला महोत्कटाच्या तोंडामध्ये ब्रह्मांड दर्शन हे झालं. आता महोत्कट आणि भृशुंडी ऋषी यांची भेट कशी झाली ते आजच्या आपण भागात बघणार आहोत. एके दिवशी काशीराजाने आपले नित्यकर्म हे उरकले आणि तो महोत्कटाला भोजनासाठी बोलवण्यासाठी गेला. तेव्हा महोत्कट म्हणाला, राजा, माझे आत्ताच भरपेट जेवण झाले आहे. त्याने तृप्तीचे ढेकर दिला. ते ऐकून राजाला खूप नवल वाटले. महोत्कट म्हणाला, राजा, दंडकारण्य नामक नगरात माझा एक निस्सीम भक्त आहे. त्याचे नाव भृशुंडी. तू त्यांची भेट घे. तुझ्या पुत्राच्या विवाहासाठी त्याला सन्मानाने येथे घेऊन ये. त्याला सांग, तुझे आराध्य दैवत माझ्या प्रसादात आहे. तू चतुर्दशी दाखवलेला नैवेद्य त्याला मिळालेला आहे. ते ऐकून तो आतुरतेने तेथे येईल. महोत्कटाच्या सांगण्यावरून काशीराजा त्वरित दंडकारण्य नगराकडे निघाला. त्याने भृशुंडी ऋषींची भेट घेऊन महोत्कटाचे सर्व वर्तमान देखील सांगितले. त्याला पुत्राच्या विवाहाचे आमंत्रणही दिले. भृशुंडी म्हणाले, ही गोष्ट मला पटतच नाही. राजा म्हणाला, महोत्कटा अत्यंत बुद्धिमान व पराक्रमी आहे. सध्या तो 8 वर्षीय बालकाच्या स्वरूपात माझ्या पुत्राच्या विवाह कार्यात पुरोहित करण्यासाठी आलेला आहे. भृशुंडी म्हणाले, राजा, तू महोत्कटाचे जे वर्णन केलेस ते माझ्या आराध्य देवताच्या सगुण साकार रूपाशी जराही देखील मिळते जुळते नाही. म्हणून मी तुझ्या सोबत येऊ शकत नाही. हे ऐकल्यानंतर काशीराजाला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, मुनिवर्य, मी मोठ्या आशेने एवढ्या दूर आलो आहोत, पण तुम्ही माझ्याकडे यायला नकार देत आहात. माझे कष्ट वाया गेले. मला व्यर्थ हेलपटा पडला. राजाने डोळे मिटून घेतले. भृशुंडीने आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. राजाने डोळे उघडले तर काय आश्चर्य, तो स्वतःच्या राजवाड्यात उभा होता. त्याने महोत्कटाची भेट घेऊन घडलेले सर्व वृत्त निवेदन केले. हे ऐकून महोत्कटास मोठे आश्चर्य वाटले. तो काशीराजाला म्हणाला, तू पुन्हा भृशुंडीकडे जा, त्याला गजाननाने बोलवले आहेस असे सांग. महोत्कटाने राजाकडे कृपादृष्टीने पाहिले. तो क्षणार्धात ऋषींच्या आश्रमात जाऊन प्रगट झाला. त्याला परत आलेला पाहून ऋषीला मोठे आश्चर्यच वाटले. राजाने त्याला नमस्कार केला आणि म्हणाला, तुम्हाला गजाननाने बोलवले आहे. हे ऐकताच भृशुंडी अत्यंत उत्कंठित झाले. त्यांच्या सर्व अंगावर प्रीतीने शहारे आले. डोळ्यातून आनंदाश्रू हे उगळू लागले. त्यांनी राजाचा हात धरला आणि 3 पावले टाकून ते काशीनगरीमध्ये आले. राजाने त्यांना सन्मानाने प्रसादात नेले. ते गणपतीच्या स्वरूपाचे वर्णन करू लागले. ते वर्णन पूर्ण होताच महोत्कट गणपतीचे स्वरूप घेऊन त्यांच्यासमोर प्रकट झाले.
त्या दर्शनाने ते धन्य धन्य पावले. महोत्कटाच्या रूपाने आपले दैवतच अवतरले आहेत याची त्यांना खात्री पटली. वंदन करण्यासाठी ते पुढे सरसावले असता जेव्हा गजाननाने त्यांना दृढ आलिंगन दिले, ते दृश्य पाहून काशीराजाचे देखील अंतःकरण हे भरून आले. गजाननाच्या आदेशावरून राजपुत्राच्या विवाहासाठी भृशुंडी ऋषी हे तेथेच राहिले. यानंतर आपण बघणार आहोत नरांतकाच्या कुपक, कंदराती आणि अनेक अशा दैत्यांचा वध हा महोत्कटाने केला. एके दिवशी काशीराज आपली नित्यकर्म आटपून कामकाजासाठी राज्यसभेत गेला होता. महोत्कट आपल्या सवंगड्यांसाठी अंगणात खेळत होता. तेवढ्यात वेषांतर केलेला एक दैत्य राज्यसभेत आला. त्याच्या काखोटीस ताडपत्रावर लिहिलेले पंचांग होते. त्याने राजाला नमस्कार केला आणि म्हणाला, हे राजा, मी ज्योतिष आहे. माझे नाम हेमज्योती. मी गंधर्वलोकी राहतो. तो बटू अवलक्षणी आहे. तो येथे असेपर्यंत तुझ्यावर व तुझ्या प्रजेवर हे वारंवार संकटे हे येत राहतील. यातून तुला सुटका हवी असेल असे तुला वाटत असेल तर त्याला आजच्या आज राज्याच्या बाहेर काढ. राजाने त्याचे बोलणे साफ धुडकावून लावले. राजाने सेवकांना पाठवून महोत्कटाला राज्यसभेत बोलवून घेतले. महोत्कटाने राजाच्या बोटातील मौल्यवान अंगठी हळूच काढून घेतली आणि म्हणाला, ज्योतिषी महाराज, या काशीराजाची एक अंगठी कुठेतरी हरवली आहे. ती केव्हा सापडेल याविषयी काही सांगू शकाल का? ज्योतिष म्हणाला, ती अंगठी राज्यसभेतच आहे. शोधा म्हणजे सापडेल, पण ती सापडल्यावर मला दिली पाहिजे. तेव्हा महोत्कटाने, होय, ती अंगठी मी तुम्हालाच देतो आहे, ही घ्या, असे म्हणून ती अंगठी ज्योतिषाच्या छातीवर इतक्या जोराने फेकून मारली की त्याच्या आघाताने तो जागीच गतप्राण झाला. मरते समय त्याचे मूळ दैत्यस्वरूप प्रगट झाले. ते त्याचे अक्राळ विक्राळ भेसूर कलेवर पाहून उपस्थित दरबारी मंडळी अगदी भयभीत झाली. महोत्कट हा ईश्वरी अवतार आहे यांची त्यांना खात्री पटली. ज्योतिषी म्हणून गेलेल्या दैत्याला महोत्कटाने ठार मारले. हे वृत्त कळताच नरांतकाला संताप आला. त्याने विनायकाचा वध करण्यासाठी कुपक आणि कंदर या दोन बलाढ्य दैत्यांना पाठवले. परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ते रूप पालटून नगरात फिरू लागले. ठरलेल्या बेताप्रमाणे कंदर बालक रूपाने मुलांमध्ये मिसळला आणि महोत्कटाशी हा खेळू लागला. तो सर्वांना एका खोल विहिरीजवळ घेऊन आला. कंदर महोत्कटाच्या बाजूला बसला होता. त्याने तोल गेल्याचे नाटक करून स्वतःसह महोत्कटालाही विहिरीत ढकलून दिले. इकडे कंदराने महोत्कटाला विहिरीच्या तळाशी नेले. बेडकाच्या रूपातील कुपनाने महोत्कट समजून कंदरालाच गिळायला सुरुवात केली. त्यामुळे संतापलेल्या कंदराने मूळ दैत्यरूप धारण केले. त्याने कुपकाचा जबडा फाडला.
तो रक्तबंबाळ झाला. हे दोघे विहिरीतच एकमेकांवर धावून गेले. त्या हाणामारीमध्ये दोघेही मरण पावले. काही वेळाने महोत्कट एकटाच विहिरीबाहेर आला. त्याला सुखरूप पाहून काशीराजाचा जीव भांड्यात पडला. तो त्याला राजवाड्यात घेऊन गेला. कुपक आणि कंदर मूर्खपणाने लढून मेले हे कळताच नरांतकाला त्याची अत्यंत कीव आली. त्याने अंधक, अंभोसूर व तुंग या तीन दैत्यांना प्रचंड सेनेसोबत त्वरित रवाना केले. त्यांच्या आक्रमणाचे वृत्त कळताच काशीराजानेही युद्ध सिद्धता केली. महोत्कटापुढे आपले काही चालणार नाही हे लक्षात घेऊन त्या दैत्याने राक्षसी मायेचा वापर करण्याचे ठरवले. महाकाय पक्षाचे रूप घेऊन महोत्कटाने पर्वतरूपावरील तुंगावर झडप घालून त्याला चोचीस धरले आणि अंधक आणि अंभोसुराला एकेका पंजात धरून उंच उड्डाण केले आणि तिघांनाही खाली टाकून दिले. अंभोसुराचे मस्तक धडावेगळे होऊन नरांतकांच्या नगरात जाऊन पडले. तर त्या मस्तकाला कवटाळून त्याच्या मातेने खूप शोक केला. तिने कश्यप पुत्राचा सूड घेईन तेव्हाच माझ्या पुत्राच्या मस्तकाला अग्नी देईल अशी भीषण प्रतिज्ञा देखील केली. तिने महोत्कटाच्या मातेचे म्हणजेच आदितीचे रूप घेऊन काशीराजाची भेट घेतली. त्याच्याकडे पुत्रभेटीची इच्छा व्यक्त केली. राजमहालात प्रवेश करताच त्या राक्षसिणीचे मायावी नाट्य महोत्कटाच्या तात्काळ लक्षात आले. पण त्या संदर्भात काही न दर्शवता धावत जाऊन महोत्कटाने त्यांना मिठी मारली. तेव्हा राणी म्हणाली, हे देवमाता आदिती, तू माझ्यासमवेत स्वयंपाकगृहात चल. तेथील लाडू या मनसोक्त खाऊया. तूही प्रवासाने थकली असशील, तरी भोजन करून विश्रांती घे. राणीच्या सांगण्यावरून ती मायावी आदिती जागेवरून उठू लागली. पण महोत्कटाने आपले वजन इतके वाढवले की तिला हलता देखील येईना. तेव्हा आई, मला झोप येते ग, मी तुझ्या मांडीवरच झोपतो असे म्हणून तो तिच्या मांडीवर झोपला. त्याने आपले वजन वाढवतच नेले. त्यामुळे तिच्या मांड्यांचा अक्षरशः चुराडा झाला. असह्य वेदनेने तडफडत किंकाळ्या मारत ती गतप्राण झाली. मरताना मायावी रूप टाकून ती मूळ राक्षसी स्वरूपात प्रगट झाली. हे दृश्य पाहून राणी भीतीने मूर्छित पडली. राजाने महात्मप्रसायाने तिला सावध केले, तिला धीर दिला. महोत्कटाचे ते प्रसंगावधान पाहून राजाने त्यांची मुक्तकंठाने स्तुती देखील केली. मित्रांनो, श्री गणेश पुराणातील पुढील कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.